नमस्कार फ्रेंड्स, HomeCookच्या किचनमध्ये मी आणि माझी आई तुमचं मनापासून स्वागत करत आहोत. आता भाद्रपद महिन्यातील सर्वात मोठा सण म्हणजे गणपतीचा सण जवळ आलेला आहे. गणपतीचा सण म्हटलं की आठवण येते ते म्हणजे मोदकांची. मोदक आहेत ते बऱ्याच प्रकारामध्ये बनवले जातात, पण त्यातल्या त्यात उकडीचे मोदक हे सर्वांचे आवडते. तर आजच्या रेसिपीजमध्ये माझी आई तुम्हाला इथे उकडीचे मोदक करून दाखवणार आहे आणि त्यातल्या त्यात काही महत्त्वाच्या टिप्स देखील देणार आहेत, ज्याने तुमचे मोदक आहेत ते एकदम मऊ आणि लुसलुशीतच बनतील. तर आता आपण इथे वेळ न घालवता डायरेक्टली हे मोदक आहेत ते इथे बनवण्यासाठी घेऊयात.
मोदक बनवण्यासाठी मी इथे एक मोठा नारळ खिसून घेतलेला आहे. त्याच्यासाठी मी दोनशे ग्राम गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण थोडंसं कमी झालं तरी चालेल, पण वाढवू नका, कारण त्याच्याने तुमची सारण आहे ते पातळ होईल.
हां, आणि सारण पातळ झाले ना ते उकडताना मोदक आहेत ते फुटले जातात, त्यामुळे आपल्याला गूळ थोडं कमी प्रमाणातच इथे वापरायचं आहे.
हा, थोडासा कमी प्रमाणात घ्यायचा. आणि
इथे एक नारळासाठी आणि दोनशे ग्राम गूळ वापरलेला आहे.
आणि ह्याच्यामध्ये मी एक वेलची पावडर घेतलेली आहे
फक्त आपल्याला हे तीनच वस्तू लागणार आहेत आणि तूप लागणार आहे.
आणि थोडा तूप लागेल.
यामध्ये आपलं हे मोदकांचं सारण आहे ते बनवून पूर्णपणे रेडी होतो. इथे गॅसवरती आईने कढई आहे ती थोडीशी गरम करून घेतलेली आहे. खूप जास्त एकदम गरम नका करून घेऊ.
हे तर त्याच्यामध्ये चव टाकायची.
त्यामध्ये आता खिसलेलं खोबरं टाकलेलं आहे
हे गूळ
आणि दोनशे ग्राम गूळ,
पाव किलो गूळ होतं, त्याच्यातून मी एवढा शिल्लक ठेवलेला आहे, सत्तर ग्राम ठेवलेला आहे.
हा म्हणजे पन्नास ग्राम आईने ठेवलं. पन्नास ते सत्तर ग्राम आपल्याला ठेवायचं आहे, कारण की आपण हे एक नारळाचा मोदक बनवतोय. जर तुम्ही दीड नारळाचा मोदक बनवणार असाल तर तुम्ही पूर्ण पाव किलो गूळ वापरलात तरी चालेल.
आता आता आपण हे चांगली मिक्स करून घ्यायची. आता ते जसं शिजवून घ्यायची पूर्णपणे,
किती मिनिटं तरी हे असं शिजवायचं आहे?
तरी पंधरा मिनिटं तरी शिजवायला पाहिजे,
पंधरा मिनिटं. आणि गूळ पूर्णपणे वितळला पाहिजे.
वितळ वितळला पाहिजे. आणि मग थोडं गूळ वितळला की नंतर आपण याच्यामध्ये थोडं एक दोन चमचे तूप टाकायचे.
एकदम मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ही चव इथे बनवून घ्यायची आहे आणि आपल्याला कंटिन्युअसली हे स्टेअर करून घ्यायचं आहे, म्हणजे खालतून चव आहे ती करपली नाही जाणार आपले.
पंधरा मिनिटं झालेले आहेत. आता आपलं सारण पूर्ण रेडी होत आलेलं आहे. आता आपण थोडंसं त्याच्यामध्ये तूप घालूया.
एकच चमचा तूप घाला. जर तुम्ही तूप जास्त घातलात ना तर सारण आहे ते कदाचित थोडंसं थिक व्हायची शक्यता असते, घट्ट होतो, म्हणून थोडंसं तुपाचं प्रमाण आहे ते थोडंसं कमीच ठेवायचं आहे.
घट तूप
आणि तुम्ही ते तूप नाही घातलं तरी देखील चालेल.
आणि गूळ खिसूनच घ्या. तुम्ही जर मोठे मोठे खडे घेतले तर तुमचा सारण तयार व्हायला टाइम लागेल. सारण तयार होईल पण तुम्हाला उशीर लागेल खूप.
गूळ एकदम बारीक करूनच घ्यायचं आहे त्यासाठी आपल्याला.
आता आपण याच्यामध्ये वेलची टाकूया. ही मी वेलची पावडर करून ठेवलेली आहे.
वेलची आणि साखर मिक्स आहे, त्यामुळे ह्याचं प्रमाण आहे ते तुम्हाला थोडंसं जास्त वाटते. तुम्ही फक्त डायरेक्टली वेलचीची पावडर जरी टाकली तरी देखील चालेल.
तुम्ही याच्यामध्ये काजू कापून टाकले तरी चालेल, किंवा चारोळी देखील टाकलेत तरी पण चालतोय, चालू शकतं.
पण जे काही ड्रायफ्रूट तुम्ही टाकाल ना ते थोडे एकदम छोटे तुकडे करा. जर मोठे तुकडे झाले ना तर ते मोदक बनताना म्हणजे वाफवताना फुटले जातात मोदक आपले त्या काजूच्या किंवा बदामाच्या तुकड्यांमुळे. तर जर काजू बदाम टाकत असाल तर एकदम लहान तुकडे करूनच टाका.
आपलं सारण तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया.
अशा प्रकारे आपलं हे मोदकांचं सारण आहे ते इथे पूर्ण रेडी झालेलं आहे. आता आपण हे थंड करून घ्यायचं आहे पूर्णपणे आणि त्यानंतर आपण मोदक बनवण्यासाठी घेणार आहोत
सारण थंड झाल्याशिवाय मोदकात भरायचं नाही, ते थंड पूर्ण थंड होऊन द्यायचं.
आणि त्यानंतरच मोदक करण्यासाठी.
मग
आता इथे मोदकाची उकड करण्यासाठी आईने इथे एक मोठी पातेली गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला पाणी ऍड करायचं. किती पाणी ऍड करणार आहोत आपण?
पाणी आता जेवढंच पीठ तेवढंच पाणी घ्यायचं आहे.
एक आधी मोठी वाटी घातलेली होती, ही दुसरी वाटी घातलेली आहे.
दोन दोन तीन वाटी
तीन वाटी पाणी घेतलेलं आहे आणि आपण तीन वाटी पीठ घेणार.
पाणी पीठ घेणं. चवीसाठी थोडंसं मी याच्यात मीठ टाकतोय. मी गणपतीच्या मोदकामध्ये मी मीठ टाकत नाही
हे फक्त खाण्यासाठी आम्ही करतोय, त्यामुळे आम्ही ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे. पण जर तुम्ही नैवेद्य म्हणून गणपतीसाठी दाखवणार असाल तर त्यामध्ये मीठ नका घालू. मीठ घातल्याने त्याची थोडीशी चव आहे ती जास्त चांगली वाढते. आता आपण ह्यात पीठ घालणार आहोत की आधी उकळी काढून घ्यायची.
ना, अगोदर उकळी वाळायची पाण्याला.
या आता पाण्याला आपल्याला इथे उकळी काढून घ्यायची आहे. इथे आपल्या पाण्याला मस्त आता मोठी उकळी आलेली आहे.
त्यामध्ये मी आता एक दीड चमचा, छोटा दीड चमचा तूप टाकते, म्हणजे आपल्या पिठाला पण चांगली जरा चव येतं.
तूप हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तूप तरी देखील चालेल. हे आता आम्ही तांदळाचं पीठ घातलेलं आहे. हे इथे आईने पटणी तांदूळ वापरलेले आहेत. किती वाटी आपण हे पीठ घालणार?
आणि तीन वाटी तीन वाटी पाणी घेतलं तर तीन वाटी पीठ घेतलं. आणि हे माझे पटणीचे तांदूळ आहेत, हे धुवून फॅनखाली वाळवून चक्कीमधून मी दळून आणले, घरघंटीमधून दळून आणले,
चक्कीमधून नाही, आपल्याला घरगुतीमधूनच दळून आणायचे, कारण की चक्कीमध्ये दळलं की त्या बाकीच्या पिठांमध्ये मिक्स होण्याची शक्यता असते.
ते मिक्स होतं.
त्यामुळे जेव्हा तुम्ही घरघंटीमध्ये हे दळण्यासाठी द्याल तेव्हा त्यांना सांगा की हे खास मोदकांसाठी आहेत, त्याप्रमाणे ते सेपरेटली हे पीठ आहे ते दळून देतील आपल्याला.
आता गॅस मी एकदम कमी केलेला आहे. जेवढं पाणी तेवढंच पीठ घ्या, ते प्रमाण बरोबर होतं.
आणि जर थोडंसं ओलसर वाटलं ना तर तुम्ही थोडंसं पीठ पुन्हा ऍड करू शकता.
कधीतरी थोडंफार कमी जास्त पीठ वाढवू शकता. हा, आणि सुकं झालं तर तुम्हाला पाणी जास्त लागेल पीठ मळताना.
पण जर तुम्ही आधीच जर खूप जास्त पीठ घातलं ना, हा मळताना पाणी जास्त घ्यावं लागेल जर तुमचं हे सुकं झालं जास्त तर.
आता आपण गॅस बंद करायची,
आपली ही उकड रेडी आहे, म्हणजे उकड आहे ती जास्त वेळ शिजवण्याची गरज नसते.
रेडी आहे. ते ताट बसत ना, तर झाकण द्यायचं आणि गॅस कमी बंद करायचा. आपण दहा ते पंधरा मिनिटं ठेवायचं, मग पीठ हे आतल्या आत शिजलं जातं, वाफलं जातं ते.
एक दहा मिनिटं तरी आपल्याला हे असंच बंद करून ठेवायचं आहे. गॅस पण इथे बंद आहे, फक्त झाकण देऊन आपण हे दहा मिनिटं ठेवणार आहोत.
इथे आता एक दहा मिनिटे झालेली आहेत. पीठ आपलं हलकंसं थंड झालेलं आहे. एकदम थंड नाही करून घ्यायचं आहे, पूर्ण गरम असतानाच आपल्याला हे पीठ आता इथे मळण्यासाठी घ्यायचं आहे.
आता हे परातीमध्ये पसरत परातीमध्ये घ्यायचा.
पीठ आहे ते थोडं मोठ्या परातीमध्येच काढून घ्या, म्हणजे व्यवस्थितरित्या आपल्याला मळता येतो. पीठ गरम आहे त्यामुळे आपण इथे इथे स्मॅशरने थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे. जे पावभाजीचं मॅशर असतो त्याने हे थोडंसं मिक्स करून घ्या. जर हे मॅशर नसेल तर तुम्ही तांब्याच्या उलट्या साईडला पाणी लावून देखील हे मळून घेतलं तरी देखील चालेल.
थोडा थोडा पाण्याचा हात घ्यायचा. जर पाणी जर असं सुकं झाला तर मग पाणी घ्यायचा,
पाणी कशासाठी घ्यायचं असतं आपल्याला इथे? जर ओलं झालं तर पाणी घेण्याची गरज नाही.
मग गरज नाही.
आणि किती वेळ हे असं करून स्मॅशर करून घ्यायचं?
जरा गरम आहे त्याच्यामुळं मला आता हाताने एकदम घेता नाही येणार, म्हणून मी ह्याचे ह्यामध्येच पीठ जरा मळून घेते. असं हाताला पाणी घ्यायचं.
आता अशा प्रकारे थोडं थोडंसं पाणी घ्या. आणि हे किती वेळ तरी आपल्याला मळून घ्यायचं आहे?
एक पाच दहा मिनटं. मी परातीच्या खाली एक कापड टाकलंय, ते जेणेकरून आपली पराती हलू नये म्हणून.
पाच ते सात मिनिटं तरी आपण हे मळून घ्यायचं आहे. मऊ झालं पाहिजे एवढं आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आणि जेवढं तुम्ही चांगलं पीठ हे मळून घ्याल ना तेवढेच आपले मोदक आहेत ते वळण्यासाठी खूप इझी जातात आणि एकदम mau luslushit पीठ बनलं पाहिजे आपलं हे. इथे
दोन भाग करते म्हणजे पीठ मळायला जरा व्यवस्थित पडेल.
थोडं थोडं करून मळून घ्या. जर तुम्ही हे पीठ सगळं एकसाथ मळण्यासाठी घ्याल तर व्यवस्थित मळलं जाणार नाही. त्यामुळे इथे आईने दोन पिठाचे गोळे करून घेतलेले आहेत जे आपण एक एक करून इथे मळून घेणार आहोत. इथे आता दहा मिनिटे झालेली आहेत आणि आपलं हे पीठ आहे ते पूर्ण मळून झालेलं आहे. आपलं हे पीठ पूर्ण रेडी आहे हे कसं ओळखायचं आई?
तडा तडा जात नाही पिठाला. आणि दुसरं म्हणजे एक असा एक छोटासा गोळा घ्यायचा आणि त्याला गोल करायचा आणि असं दाबायचं, त्याला तळ हां
हलकंसं दाबल्यावरती जर त्याला कुठे तडा नसेल गेली ना म्हणजे आपलं हे पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे.
मळून झालेला आहे.
दुसरा गोळा आहे तो देखील आईने थोडासा इथे मळण्यासाठी घेतलेला आहे. हे पीठ आहे ते लवकर कडक होत जातं, त्यामुळे आपल्याला
हां, थोडा हवेने वाळला जातं ना, त्यामुळं हे पीठ आपण झाकून ठेवायचा, एका पातेलीमध्ये झाकण ठेवायचं त्याच्या.
हा दुसऱ्या पिठाचा आईने इथे व्यवस्थित गोळा करून घेतलेला आहे आणि आपल्याला हा आता गोळा झाकून ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही मोदक बनवण्यासाठी घ्याल तेव्हाच हा आपण गोळा थोडासा मळून घेणार आहोत. जेवढं तुम्ही जास्त मळून घ्याल ना तेवढंच आपले मोदक एकदम मऊ होतील.
एवढं मोदक आपले मऊ मऊ सूत होणार.
काही लोक पाण्याचा हात घेतात, तर काही तेलाचं घेतात, तर काही लोक पिठाचा देखील वापरतात.
तुप तुपाचं ते तेलाऐवजी तुम्ही तूप वापरलं तरी चालेल.
तुपाचा देखील हात घेऊ शकता तुम्ही थोडासा. आईने ते थोडंसं पाणी घेतलेलं होतं.
असं आकार कर द्यायचा आणि मग आता पाणी आणि तेल मिक्स करायचा,
पेढ्यासारखा एक त्याचा गोळा करून घ्यायचा. आधी बोटांना व्यवस्थित पाणी आणि तेल लावून घ्या, त्यानंतर त्याची एक
मिक्स करायचा आणि बाजूनी त्याला बाजूनी पहिला आकार द्यायचा. आता आकार द्यायचा अंगठ्याचा आणि बोटांचा वापर करायचा. अंगठा आतून बाजूनी, समोरच्या बाजूने अंगठा.
आणि मधली पारी आहे ती पहिला स्टार्टिंगला आईने थोडीशी जाड ठेवलेली होती आणि त्यानंतर ती हळूहळू आपण ती देखील थोडीशी पातळ करून घेणार आहोत.
आता मी हळूहळू आतली पाळी पातळ करते.
हा, म्हणजे त्याला पूर्ण वाटीचा असा व्यवस्थित आकार येतो आणि मोदक आपले वळण्यासाठी इझी जातात. जर तुम्ही सरळ लाटून घेतलात ना तरी देखील चालेल, पण ही अशी वाट्या वाटी केली आणि त्यानंतर त्यामध्ये सारण घातलं तर ते मोदक वळण्यासाठी थोडे इझी जातात.
परत वरती आकार द्यायचा थोडा. पिठाला भेगा गेलेल्या नाहीत. आता आपण पहिलं सारण भरून घ्यायचं. कोणी कोणी अगोदर पाकळ्या पाडतात, नंतर सारण भरतात. तुम्हाला जसं जमेल तसं करा.
पण हे असं करणं थोडं इझी असेल का आई?
असं दोन्ही प्रकारे जे कोणाला जमेल तसं करा.
आता इथे सारण भरून घेतलेलं आहे आणि आपण इथे आता पाकळ्या पाडण्यासाठी घेणार आहोत. जेवढी लहान
पाकळ्यांचा ह्या तीन बोटाचा उपयोग करायचा आहे.
जेवढी लहान पाकळी तुम्हाला पाडता येईल ना तेवढेच मोदक आहेत ते दिसण्यासाठी अतिशय सुंदर दिसतात.
खालपासून पाकळी घ्यायची करत.
आणि किती पाकळ्या पाडायच्या तरी?
किती आता कोणाला नवीन असेल तर पाच पाकळ्या पाडल्या तरी पण चालू शकतात. आता दहा बारा कधी पंधरा पडतात.
इथे आईने पटणी तांदूळ हा वापरलेला आहे पिठासाठी. तुम्ही आंबेमोहरचा तांदूळ वापरू शकता किंवा जे रेशनचे तांदूळ असतात त्याचे देखील मोदक अतिशय सुंदर बनतात.
आणि आता खालून वर यायचा
आणि मोदक आहे तो थोडासा उचलून घ्यायचा प्रत्येक वेळेला, म्हणजे तो फिरत फिरवायचा.
आणि फिरवायचा, एकाच बाजूनी फिरवायचा. जर पीठ इथं जास्त वाटत असेल तर वरून पीठ काढायचं.
तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा हा आईने मोदक इथे बनवलेला आहे ते. तशाच प्रकारे अजून एक आई इथे तुम्हाला मोदक बनवून दाखवणार आहे.
प्रत्येक वेळेला थोडा थोडा पीठ मळून घ्या.
सुंदर असा आपला हा मोदक रेडी झालेला आहे. तशाच प्रकारे आपण आता इथे बाकीचे मोदक आहेत ते देखील बनवून घेऊया.
दुसऱ्या मी चाळण घेतलेली आहे आणि त्या मी त्याच्यामध्ये आता मी केळीचं पान लावतो. तुमच्याकडे जर हळदीची पानं असतील तर हळदीची पानं लावू शकता किंवा कॉटनचा कपड्याला तर थोडासा ओलसर करून तो पण लावू शकता तुम्ही.
इथे आणि केळीच्या पानावरती थोडंसं तेल पण लावून घेतलेलं आहे.
तेल लावून घेतलेलं आहे मी थोडं थोडं. जाळी असते ना, याच्याला होल असतं, त्या होलामधून पीठ थोडं थोडं बाहेर पडतं. मोदक लावून घ्यायचे.
आणि तुम्ही एकावरती एक मोदक ठेवले तर आई
एकावरती एक ठेवले ना तर आकार बदलतो.
हा म्हणजे ते वाकडे तिकडे होत जातात. जर तुम्हाला त्या शेपमध्ये हवे असेल ना तर मोदक आहेत ते एक एकच सिंगल सिंगलच लावून घ्या, एकावरती एक लावू नका.
हा, आकार बदलतो. लावून घ्यायचे.
आणि ह्यावरती थोडीशी केसर पण इथे लावलेली आहे. केसर आहे ती पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही लावलीत तरी देखील चालेल. आता आपण हे वाफवण्यासाठी ठेवणार आहोत.
हा, तर आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. मी गॅस कमी केलाय कारण मला आता मोदक त्याच्यात ठेवायचे आहेत.
मोदकांचं सेपरेट भांडं पण येतं वाफवण्यासाठी, पण आम्ही डायरेक्टली हे चाळणीमध्येच मोदक वाफवून घेतो. इथे वाफवण्यासाठी किती पाणी वापरलेलं आहे आपण?
दीड ते दोन ग्लास आहे. आता हे थोडंसं पाण्याचा हात मारायचा.
हे असं पाण्याचा हात कशासाठी मारायचा असतं?
पूर्वीपासून मारत आलेत म्हणून मारते. आता मी ह्याच्यावर झाकण द्यायचं आणि पाणी ठेवायचं. पाण्याला आतमध्ये अशी गरम झालेलं दिसून येतं,
हा म्हणजे छोटे छोटे त्याला बबल्स यायला लागले ना की समजायचं आपले हे मोदक उकडून झालेले आहेत.
बबल्स येतात. हां, मोदक तयार झाले.
त्यावरती थोडंसं झाकण वजनदार वस्तू ठेवा, म्हणजे वाफ आपली जास्त बाहेर जाणार नाही.
मेडे बाहेर जाणार नाही.
आणि किती मिनिटे तरी आता आपल्याला ठेवायचं आहे?
आणि वीस ते पंचवीस मिनिटं मीडियम.
आणि गॅसची फ्लेम मीडियमवरती. आता इथे एक वीस मिनिटं झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता या तांब्यामध्ये जे पाणी ठेवलेलं आहे त्याला छोटे छोटे बबल्स आले आहेत, म्हणजे हलकंसं आपलं पाणी हे गरम झालेलं आहे. आणि वीस मिनिटांमध्ये आपले हे मोदक पूर्ण वाफून रेडी झालेले आहेत. आता आपण इथे गॅस बंद करून घेऊयात आणि लगेच आपण ओपन करायचं की थोडा वेळ असंच ठेवायचं आहे.
नाही, थोडा वेळ ठेवून देऊ. हां हां, थोडा वेळ, एक एक दोन मिनिटं असे.
तरी किती मिनिटं अजून? जर तुम्ही हे असं डायरेक्टली ओपन करण्यासाठी घ्याल ना तर हाताला थोडासा चटका बसेल. एक दोन ते तीन मिनिटांनंतर हे आपण मोदक काढण्यासाठी घेऊयात.
हां,
आता इथे एक दोन मिनिटं झालेली आहेत. आपण आता हे मोदक आपले व्यवस्थित वाफले आहेत का पाहूयात.
एकदम बरोबर झाले, जरा पण हाताला ते चिकटत नाही.
हाताला असे चिकटले नाही पाहिजे, दाखवा.
हां, हे बघा, चिकटत नाही अजिबात. हो, झालेत बरोबर.
गरम असतानाच आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत आणि आपण काढून एका टोपलीमध्ये ठेवणार आहोत, ज्यावरती आपण केळीचं पान काढून ठेवलेलं आहे. फक्त टोपलीमध्ये काढले तरी देखील चालेल. चमच्याने काढून घ्या, कारण की अतिशय गरम असला तर हाताला चटका बसेल.
गरम आहे, चटका बसतो हो.
आता आपण हे मोदक आहे ते इथे खाण्यासाठी सर्व करूयात. आतलं सारण पण एकदम छान सुटसुटीत आहे. मोदक फोडून त्यावरती मस्त आता तुपाची धार सोडून आपण हा मोदक इथे खाण्यासाठी सर्व करूया.
आता हा तूप वितलेल, कारण अजून गरम मोदक आहे.
एकदम mau luslushit असं आपले हे मोदक झालेले आहेत. तुम्हाला जर आमची ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि आमची ही व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.